नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका नवरी मिळे हिटलरला लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. झी मराठीवरील सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे नवरी मिळे हिटलरला. मालिकेची वेळ बदलली आणि त्याचा थेट परिणाम मालिकेच्या टी आर पीवरती झाला. टी आर पी कमी झाल्याने वाहिनीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. काही दिवसात ही मालिका बंद होणार आहे आणि सध्या या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग सुरू आहे. आता मालिकेचा शेवट नक्की कसा होणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलंय. त्याबद्दल अंतराने एक हिंट दिली आहे. लोकमत फिल्मीला दिलेल्या मुलाखतीत बोलताना अंतरा म्हणाली, मालिकेत एजे आणि लीला यांची पुढची गोष्ट दाखवावी असं मलाही वाटतंय. पण मालिका आता शेवटाकडे आलीय. पण शेवट नेमका काय होणार आहे हे खरं सांगायचं तर आम्हा कलाकारांना अजूनही माहीत नाही. लीलाचा अंतराची स्मृती परत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण स्मृती परत आल्यानंतर एजेसाठी भांडणं होतील कदाचित. पण लीलासाठी माझ्या मनात प्रेम आहे. तिने मला या घरात आणले, त्यामुळे ती एजेसाठी आणि लीलाच्या प्रेमासाठी सगळं सोडून देखील जाऊ शकते. आता नेमकं काय होणार हे प्रेक्षकांना मालिकेतच पाहावं लागेल. पण प्रेक्षकांनाही मालिकेचा शेवट गोड हवा आहे. या मुलाखतीत अंतराने प्रेक्षकांना त्यांची मतं विचारली आहेत. त्यांना लीला आणि एजे यांची जोडी पाहायला आवडेल की अंतराला एजेसोबत पाहायला आवडेल? प्रेक्षकांनी या व्हिडिओवर आपल्या प्रतिक्रिया देत त्यांना एजे आणि लीला यांची जोडी पाहायला आवडेल असं म्हटलं आहे. तर या मालिकेचा शेवट गोड करा अशी मतं अनेक प्रेक्षकांनी मांडली आहेत.